की कुछ ना कुछ चल रहा है आ, मुख्यमंत्री जी को बदनाम करने का कुछ तो साजिश चल रही है तो मुख्यमंत्री उन्होंने उनकी एंटेना जो है ऑन रखनी चाहिए मी आज विधिमंडळात येण्यापूर्वी आझाद मैदानला गेलो होतो आणि आझाद मैदानामध्ये एक तर विना अनुदानित शिक्षक आणि दुसरं म्हणजे गेले अनेक वर्ष आम्हाला घरं द्या ही मागणी करणारे गिरणी कामगार या दोघांची आंदोलनं तिकडे सुरू आहेत मला एका गोष्टीचं वैषम्य वाटलं महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन इकडे सुरू आहेत लोकप्रतिनिधी इकडे आलेले आहेत परंतु लोक ज्या व्यथा त्यांच्या वर्षानुवर्ष मांडत आहेत ते मात्र आझाद मैदानात तिकडे आंदोलन करत आहेत साहजिकच आहे शिक्षकांना सुद्धा आम्ही वचन दिलं की आम्ही तुमच्या लढ्यामध्ये तुमच्या न्याय हक्काच्या लढाईमध्ये तुमच्या सोबत आहोत गिरणी कामगारांचा तर प्रश्नच नाही कारण गिरणी कामगारांचा संप जर तांत्रिक काम का तांत्रिकदृष्ट्या पाहिलं तर अजूनही सुरू आहे आणि त्यावेळेला या गिरणी कामगारांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली वन थर्ड वन थर्ड वन थर्ड हा जो काही प्रकार केला गेला गिरणी कामगारांची घरं तर गेलीच गिरण्यांच्या जमिनी गेल्या तिकडे टॉवर्स उभे राहिले अनेक मॉल्स उभे राहिले आणि ज्या गिरणी कामगारांनी रक्त सांडून घाम गाळून ही मुंबापुरी मुंबई उभी केली नवे संयुक्त महाराष्ट्रामध्ये आंदोलन करून ती मिळवून दिली तो गिरणी कामगार मात्र स्वतःच्याच नगरीमध्ये बेघर झाला आमच्यावरती नेहमी एक आरोप केला जातो जो अर्थातच खोटा आहे की शिवसेनेने मराठी माणसासाठी काय केलं माझं सरकार जर काही यांनी पाडलं नसतं तर साहजिकच आहे मी यांना सर्व गिरणी कामगारांना आणि सरकारी कर्मचाऱ्यांना देखील पोलिसांना सुद्धा घरं द्यायला दे, सुरुवात केलीच होती पण विशेषतः गिरणी कामगारांना पोलिसांना ही मुंबईमध्ये घरं दिली असती पोलिसांना मिळत आहेत पण अजूनही दिली असती आज आमची हीच मागणी आहे की एका बाजूला गिरणी कामगार हा मुंबई बाहेर फेकला जातोय त्यांना शेलू आणि वांगडीमध्ये पाठवलं जात आहे आणि धारावीच्या माध्यमातून अदानीला मात्र अख्खी मुंबई आंदण दिली जाते आमच्या आग्रहाची मागणी आहे की गिरणी कामगारांना धारावीमध्ये घरं द्या धारावीकरांसोबत आणि अदानींचे टॉवर हे शेलू आणि वांगडीला उभे करा जाऊ द्या तिकडे दे, देवनर डम्पिंग ग्राउंडवरती आदानींनी जरूर टॉवर बांधावे नाहीतरी त्यांना भरपूर टीडीआर मिळालेलाच आहे तो टीडीआर त्यांनी देवनार डम्पिंग ग्राउंडवरती वापरावा तो टीडीआर त्यांनी शेलू आणि वांगडीला वापरावा तिथे सगळे टॉवर बांधा पण ज्यांनी हक्कानी मुंबई मिळून दिली त्या गिरणी कामगारांना मात्र तिथे पाठवण्याच्याऐवजी गिरणी कामगारांना धारावीत घरं द्या गिरणी कामगारांना कुर्ला मदर डेअरीची जी जमीन गर जाू जाू जा। ही, ही सुद्धा दिलेली आहे अदानीला तर तिथे गिरणी कामगारांना घरं द्या आणि अदानींचे टॉवर हे शेलू आणि वांगणीला जाऊ द्या आमचं काही म्हणणं नाही देवनार डम्पिंग ग्राउंडवरती आदानींनी टॉवर बांधावी आमची काही म्हणणं नाहीये तर अशा या गोष्टी आहेत आणि शिक्षकांना सुद्धा तुम्ही वाटेल तसं वेळवाकडं इतर कामं देऊन वापरून घेता म्हणजे मराठीचा मुद्दा आता गरम झालेलाच आहे नुसता हिंदी सक्तीचा जी आर त्याचा विरोध करून चालणार नाही तर मी मराठी माणूस ते एकवटलेला आहेच आमचं म्हणणं परत परत सांगतोय की कोणत्या भाषेला विरोध नाही पण सक्तीला विरोध आहे त्याच्यामुळे हिंदी सक्तीच्या जी आरला विरोध करून उपयोग नाहीये तर तो जी आर काढणाऱ्यांना तो जी आर लाणाऱ्यांना हिंदी सक्ती करणाऱ्यांना आपण विरोध केला पाहिजे तर हे असे काही मुद्दे आहेत ज्याच्यावरती आता रोज चर्चा चालू आहे एकूणच हा प्रकार सगळा जो आहे तो संतापजनक आहे मीरा भाईंदरची मराठी माणसं अनेक वर्ष त्यांच्या मनामध्ये तो राग खतखतोय अनेक जण मला सांगतात की म्हणजे मध्ये मध्ये जे काही भेटत असतात सभ्यपणाने वागत आहेत आणि ते मला सांगतात की साहेब सकाळच्या वेळेला ट्रेनमधनं येताना सुद्धा आम्हाला विचित्र दादागिरी सहन करावे लागते तर ह्या शेवटी असंतोषाचा जर का स्फोट झाला तर त्याला जबाबदारी सरकार असेल नुसतं कमिशनर त्यांच्या माती खापर फोडून चालणार नाही मुख्यमंत्री हे गृहमंत्री आहेत त्यांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांनी सुद्धा सगळीकडे आपल्या राज्यात जसं करोनाच्या वेळेला माझं कर्तव्य वे मी पार पडलं सरकारने कर्तव्य पार पडलं आम्ही कोणताही भेदभाव न करता सगळ्यांची काळजी घेतली तसं मुख्यमंत्र्याचं काम असतं एक पालक म्हणून राज्याचं पालक म्हणून सर्व जनतेची काळजी घ्यायला पाहिजे कोणतीही भाषिक दादागिरी आमच्यावरती होता कामा नये बरं ठीक आहे पण आता तुम्ही आहात ना मग तुमचं तुम्ही का नाही देत तुम्ही द्या ना प्रत्येक वेळेला एक तर नशीब नेहरू या शिक्षकांच्या प्रकाराला जबाबदार नाहीत बोलले ते नाही ने तर ते पण बोलायला कवीकरणानं की नेहरूंमुळे शिक्षकांना विना अनुदानित राहावं लागलं तर हे सगळे विनोदाचे सगळे त्यांचे त्यांची हास्य पूर्ण पुरे झाली आज ते बसलेत गेले अडीच वर्ष तेच होते त्याच्या आमच्या यादी तेच होते आता सुद्धा तेच आहेत तर समजा आम्ही नाही करू शकलो तुम्ही करा गिरणी मुळामध्ये गिरणी कामगारांना तर घरं द्या यांना आता जर का आम्ही नाही केलं तर तुम्ही द्या मेरे पार्टी का है मेरे पार्टी का नहीं हो सकता एसएनसी एसएनसी सी गटा से, से ज़िए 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 ज़िए। एसंशी, एसंशी है ना तो कैसे नाम ही एसएनसी है और क्या उसे उम्मीद कर सकते लेकिन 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 ये भी मुझे लगता है कि कुछ ना कुछ चल रहा है मुख्यमंत्री जी को बदनाम करने का कुछ तो साजिश रही है तो मुख्यमंत्री उन्होंने अँटेना जो है ऑन रखनी चाहिए आणि मला असं वाटतं की असं जर का कोण वागत असेल तर मुख्यमंत्र्यांनी असं मी ऐकलं की त्यांच्यावरती सक्त कारवाई करण्याचे आदेश दिले तर्कत की नाही ते थोड्या दिवसात कळेल नाहीतर मग मी म्हणेन की मुख्यमंत्र्यांचं त्याला पाठबळ की काय ही शिवसेना स्टाईल नाही आहे आणि ते मुळामध्ये ते शिवसैनिक आता नाहीच आहे ते एसएनसी गटाचे आहेत राज ठाकरे माझ्या परवानगीशिवाय बद्दल मी बोलता कामा नये संभ्रमाचे वातावरण मिळाव्यानंतर ज्या पद्धतीने राज ठाकरे यांनी बोल चांगलं ना त्याच्यात काय ते बोलतील ना, ना त्याच्याबद्दल सीएम को बदनाम करने की कोशिश की जा रही है इसका मतलब सीएम को बदनाम करने की कोशिश हो रही है, है। और, और <laughs> जान बुझ कर ये सारी चीजें चल रही है एक बड़ी साजिश है इसके पीछे षड्यंत्र मुझे नजर आ रहा है क्योंकि एस एन सी का तो दावा था कि वो चीफ मिनिस्टर बने नहीं बनाया गया तो उनका उनको तो बेरहमी वो इंतजार कर रहे हैं अभी संजय गायक कह रहे हैं मुझे मार्शल आर्ट आता है जूडो कराटे सब आते हैं और भी तो मुख्यमंत्री किंवा कोणसी आर्ट ते देखते काय ही अशी फालतू लोकांना महत्व देण्यापेक्षा जे गिरणी कामगार आहेत शिक्षक आहेत शेतकरी आहेत ह्या लोकांसाठी हे विधिमंडळ असतं हे असे जर का लोक त्याच्या तयार लागले आणि अशा पद्धतीने वागायला लागले तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की आमचा कारभार कसा आहे नाहीतर जे मी म्हटलं परवाच म्हटलं की खरा जो भाजप होता त्याचा खून झाला आणि त्याचे हत्यार हे सगळे बसलेत की काय असंच वाटतं विरोधी पक्ष नेता नाही काल मागणी केलेली आहे सन्माननीय सरन्यायाधीश आले होते त्यांना सुद्धा आम्ही आमची व्यथा सांगितलेली आहे बघूया काय होतं परंतु एका गोष्टीचं मला जरा आश्चर्य वाटतं की आपल्या देशात बऱ्याच वेळेला अल्पमतातलं सरकार चालतं पण विरोधी पक्ष नेतेपदासाठी मात्र खेचाखेच केली जाते किंवा आडवणूक केली जाते हे विचित्र हे सुदृढ लोकशाहीचं लक्षण नाहीये म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे वाटतं कशाला होतंच इंद्रकुमार गुजराल जे पंतप्रधान झाले होते काय त्यांचं त्यांच्या पक्षाचं काय संख्याबळ होतं पण तरी ते पंतप्रधान झाले होते चंद्रशेखर पण झाले होते असे अनेक देवेगौडा होते कशाला वाजपेयीजी होते ज्यांचं सरकार पहिल्यांदा तेरा दिवसात पाडलं गेलं होतं मग तेरा महिन्यात पाडलं गेलं तर अल्पमतातला माणूस सरकार पंतप्रधान होऊ शकतो अल्पमतातला माणूस हा मुख्यमंत्री होऊ शकतो पण तुमच्याकडे पुरेसं संख्याबळ बड़ नाही म्हणून विरोधी पक्षनेतेपद कसं काढू शकता विरोधी विरोधी पक्षनेता हा सुदृढ लोकशाहीमधला एक अत्यावश्यक घटक आहे कदाचित जर का कधी जसं आता तुम्ही म्हणालात एक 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 हे लोकप्रतिनिधी म्हणणारी लोक हे कसे मस्तवालपणाने वागतायत तर त्यांच्यावरती अंकुश ठेवायला विरोधी पक्षनेता हा पाहिजे